सांगलीच्या इतिहासात ज्यांनी महापालिकेवर कमळ फुलवलं त्या विजयाचे शिल्पकार पालकमंत्री subhash deshmukh आणि आमदार sudhir gadgil यांनी Janpravas लाईव्हशी बोलताना विजयाचं गमक मांडलं आहे. महापालिकेच्या निवडणुकीत लोकांनी भाजपवर दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करू, असे पालक तथा सहकारमंत्री subhash deshmukh यांनी सांगितले. आजवर sangli, miraj, Kupwad ही तिन्ही शहरं विकासापासून वंचित होती, ती आता विकासाच्या मार्गावर धावतील. येथील जनतेला विकास हवा होता, त्यामुळे त्यांनी आमच्या बाजूनेच मतदान केले. आयात उमेदवारांचा पक्ष म्हणून जरी विरोधकांनी हिनवले असले तरी प्रत्यक्षात पक्षाला पाहूनच लोकांनी मतदान केले असल्याचा टोला यावेळी त्यांनी लगावला. तर महापालिकेत स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करून आम्ही जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार sudhir gadgil यांनी स्पष्ट केले. sangli, miraj आणि कुपवाड या तिन्ही शहरातील लोकांना बदल हवा होता. वीस वर्षाच्या भ्रष्टाचारी कारभाराला जनता कंटाळली होते, त्यामुळेच लोकांनी भाजपसारख्या विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणाऱ्या पक्षावर विश्वास टाकला आहे. त्यामुळे आम्ही लोकांचा अपेक्षाभंग होऊ देणार नाही. पाच वर्षात तिन्ही शहरांमधील प्रश्न सोडवण्याबरोबरच येथील विकास कामांना प्रगतीपथावर नेण्याचा आमचा प्रयत्न राहील, असा विश्वास आमदार sudhir gadgil यांनी व्यक्त केला.
sangli miraj Kupwad महापालिकेतील जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासाला साथ दिली, त्यांच्या विकास कामाला साथ दिली आणि त्यांचा विश्वास सार्थक करण्याचा नक्कीच भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता काम करण्याचा प्रयत्न करेल.
मी सर्वप्रथम sangli miraj Kupwad महापालिकेतील सर्व नागरिकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. जो विश्वास सगळ्या लोकांनी केंद्रातील भा भारतीय जनता पार्टीचे मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार, राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार यावर विश्वास दाखवून आणि मी आणि आमदार सुरेशभाऊ खाडे आणि खासदार संजय काका यांनी केलेल्या कामावर विश्वास ठेवून बाबा ही तीनच माणसं आणि भारतीय जनता पार्टीच आपल्या शहराचा विकास करू शकेल हा विश्वास दृढ झाल्यामुळं आम्हाला सर्व नागरिकांनी भरभरून मतं देऊन तीनवरून आम्ही एक्केचाळीसवर आज गेलेलो आहे आणि पूर्ण एक हाती सत्ता आमच्या हातात दिलेली आहे. नक्कीच आम्ही ह्या महापालिका क्षेत्राचा विकास करू आणि पाच वर्षामध्ये टोटल चेहरा बदलून टाकू या महापालिकेच्या विकासाच्या माध्यमातून, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. शहरासाठी म्हणजे बेसिक ज्या गोष्टी लोकांना लागतात, एक तर रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, स्ट्रीट लाईट हे मेजर चार गोष्टी आहेत. आणि बाकी मग स्वच्छ पाणी ते एक आहे. आणि मग विविध बागा डेव्हलप करणं, विरंगुळा केंद्र करणं, चांगले बाजारकट्टे बांधणं, रस्त्यावरचे बाजार बंद करणं, त्याच्यामुळे ट्रॅफिकलाही त्रास होतो आणि घाणी होते शहरामध्ये. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्याला ज्या बेसिक गरजा शहराच्या आहेत त्या पूर्ण आधी करायच्या आणि बाकीच्या गोष्टीकडे मग हात घालायचा. आणि मुख्य म्हणजे sangli नाट्य पंढरी म्हणली जाते, ते एक नाट्यगृह चांगलं नाही आहे. हे खरं आपल्याला लांछनास्पद आहे. गेल्या वीस वर्षाच्या कारकिर्दीतल्या लोकांना हे कळालं नाही की आपण काय करतोय. एक विश्रामबागमध्ये एक चांगलं नाट्यगृह निर्माण आम्ही नक्कीच करू या पुढच्या पाच वर्षामध्ये, एवढी आपल्याला ग्वाही देतो.
निवडून दिलं लोकांनी.
लोकांनी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडून दिलेलं आहे, बाकी त्यांनी काही बघितलं नाही या खेपेला.